नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी. आता या ठिकाणी उ- आपले उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे या ठिकाणी येणार आहेत. तर त्यांचे स्टेज तुम्ही बघू शकता, जे एकदम त्याची जय्यत तयारी चालू झाली आहे. त्याला स्टेज दाखवून द्या पुढे. आता त्यांची एक- म्हणजे आता हे तुम्ही स्टेज बघू शकता या ठिकाणी, सगळं ते दाखवून द्या त्यांचं स्टेज. त्याच्यानंतर तुम्ही इकडं पाठीमागे सुद्धा बघू शकता, इकडे त्यांची तयारी जय्यत तयारी झाली आहे. हे पण इकडे पण दाखवून द्या त्यांची खुर्च्या सगळ्या जवळच्या क्लोज करून दाखवा या ठिकाणी. या पु- या पुढे त्यांची एवढी तयारी चालू झालेली आहे. तर अं, ते पहिलं इथं जोरदार तयारी झालेली आहे. तुम्हाला मी सगळे इथं आता स्टेज किती जोरात तयारी झालेली आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. पण आपल्या सोबत आहेत अं, जिबू भाऊ, त्यांना इथं त्यांचा साहेबांचा रूट कसा आहे त्यांनाच आपण जाणून घेऊया. त्यांचा रूट कसा आहे थोडं बोलून द्या.
साहेबांची सभा आता मुक्ताईनगर येथे चालू आहे. मुक्ताईनगरची सभा संपल्याबरोबर एका अर्ध्या तासात साहेब भडगाव येतील आणि भडगाव आल्यानंतर, भडगावची सभा संपल्यानंतर लगेच पाचोऱ्याला सभा होणार आहे आणि पाचोऱ्याची सभा ना भूतो ना भविष्य अशी जंगी सभा होणार आहे.
आता सांगितले त्यांनी भाऊ, पण अं, एक अंदाजा पाचोऱ्यामध्ये किती वाजेपर्यंत येतील?
साधारणतः साडेपाच वाजेपर्यंत साहेब इथे उपस्थित राहतील.
आता सांगितले त्यांनी की साहेबाची इथं जय ज- इथे या ठिकाणी आता छत्रपती शिवाजी चौकामध्ये जोरात तयारी चालू झालेली आहे आणि उपमुख्यमंत्री थोड्याच म्हणजे साडेपाच ते सहाच्या दरम्यान या ठिकाणी येतील. धन्यवाद.